नमस्कार मंडळी, मी संगीता. जय सियाराम सर्वांना. रामानंदाचार्यजींच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या साथीने झाले हा मंडळी आपले 10,000 सबस्क्रायबर. वाटलंही नव्हतं की मला लगेच एवढ्या फटाफट पूर्ण होतील म्हणून. संध्याकाळी मी मेसेज टाकलेला तेव्हा 24 कमी होते बघा ना. म्हणजे मी नंतर लाईव्ह यायचा प्रयत्न केला तेव्हा फटाफट झाले, मलाच कळले नाही 10,000 सबस्क्रायबर झालेले. खरंच मंडळी मनापासून धन्यवाद तुमच्या सर्वांचे, कारण माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे 10,000 सबस्क्रायबर होणं. कारण की कधी काळी मी जेव्हा चॅनल चालू केलेलं ना, आम्ही एक एक सबस्क्रायबर वाढत होतो तसं खुश होत होतो. माझ्या सुनेने एका जागेवर बसून एका दिवशी तर 150 सबस्क्रायबर केलेले टोटल नातेवाईकांना शेअर करून करून. आणि खरंच मंडळी आजचा दिवस माझ्याकरता खूप म्हणजे खूप मोठा आहे. मला खूप छान सेलिब्रेट करायचं होतं पण नाही जमलं ते. बघूया आता पुन्हा कधी होतंय ते, राहिलं ते करायचं. कारण की माझी खूप इच्छा होती मस्त सेलिब्रेट करूया, कारण की चॅनलही मॉनिटाईज झालं पण अजून माझा पिन आलेला नाही आहे. बघू आता पिन आल्यावरती मग सेलिब्रेट करूया. चॅनल मॉनिटाईज झालेलं आणि 10,000 सबस्क्राईब झालेलेच एकदाच करूया, कारण की आमच्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही सगळं शक्य झालं, सगळा टप्पा मी पार केला फक्त तुमच्या साथीमुळे आणि तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे, तुम्ही दिलेल्या प्रत्येक एका एका सबस्क्रायबरमुळे माझं हे पूर्ण होऊ शकलं. कारण की खूप मोठी गोष्ट आहे 10,000 माझ्यासारखीनेच पूर्ण करणं, म्हणजे मला यातलं काहीच नॉलेज नव्हतं, काहीच माहिती नव्हतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची माझ्या माऊलींचे आशीर्वाद तर आहेतच आहे, तुमची साथ, माझ्या परिवाराची साथ, त्याचबरोबर माझी सून, माझी मुलगी, ज्यांनी माझा चॅनल ओपन करून दिलं, माझा मुलगा, मला पूर्ण परिवाराची साथ होती. आणि त्याचबरोबर एक एक सबस्क्रायबर माझ्याकरता खूप माझा फॅमिली मेंबर आहे. त्याचबरोबर thank you Anil भैया म्हणून आपल्या संप्रदायातलेच आहेत ते, त्यांनी पण मला लास्टला खूप मोठा सपोर्ट केला. माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला आलं ना त्यावेळेला त्यांनी मला खूप म्हणजे खूप साथ दिली की ताई तुम्ही असं करा, ताई तुम्ही तसं करा, प्रत्येक गोष्ट मला ते समजवत होते. त्याकरता अनिल भैयांचे thank you. आपल्या संप्रदायातलेच आहेत, त्यांचंही चॅनल आहे, त्यांच्या चॅनललाही तुम्ही नेहमी प्रतिसाद द्या. अनिल भैया, त्यांच्या चॅनलचं नाव मी सांगते, अनिल भैया म्हणूनच त्यांना ओळखतात, आपल्या संप्रदायातले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची माझी मैत्रीण राणीदास म्हणून, मला जेव्हा जेव्हा मी प्रॉब्लेममध्ये होती तेव्हा तिला मी कॉल करायची आणि ती मला खरंच सांगते मंडळी नेहमी खूप छान खूप छान मार्गदर्शन करायची, खूप छान. मी एवढी कंटाळलेली, मी एवढी याच्यामध्ये गेलेली ना टेन्शनमध्ये, पण तिला वेळोवेळी मी फोन करायची आणि सांगायची असं झालं, तेव्हा तिने मला खूप साथ दिली. ह्या सगळ्यांमध्ये मला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे ना त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. अनिल भैयाचे, राणीदासचे आणि माझ्या पूर्ण यूट्यूब परिवाराचे आणि त्याचबरोबर माझ्या फॅमिलीचे पण, कारण माझ्या फॅमिलीनी साथ नसती दिली मला तर मी इथपर्यंत नसती पोचू शकली. सगळ्यात महत्त्वाची माझी परिवार, माझी सून, माझी मुलगी. माझी मुलगी गरोदर असतानाही माझ्या चॅनल एडिट करायला मला मदत करायची. एवढं मोठं पोट करून तास तासभर बसायची, कारण की आम्हाला त्यातलं काहीच माहिती नव्हतं मंडळी. चॅनलवरती हे कसे टाकतात म्हणजे अजून पण त्यातलं काहीच येत नाही आहे मला. तसे बघाल तुम्ही, बघाल तर माझा हॅशटॅग वगैरे अमुक ढमुक मला काहीच येत नव्हतं. आणि खरंच आम्ही शोधून शोधून त्यावेळेला टाकत होतो. आणि खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे सगळ्यांचे. आणि खरंच मनापासून thank you माझ्या गुरुमाऊलीचे, माझ्या रामानंदाचार्यजींचे कोटी कोटी धन्यवाद. आणि खरं सांगू मंडळी, माझं एक दुसरं चॅनलही आहे संस्कार सफर म्हणून. पण बघाल ना तुम्ही, 4 महिने झालं असेल, मी 3 ते 4 महिने झालं ते चॅनल ओपन करून, पण त्याचे फक्त 60 सबस्क्रायबर आहेत. मी मेहनत नाही करत आहे त्या चॅनलवर. ते खास मी माझ्याकरता खोललेलं ते चॅनल, पण त्याच्यावर मी मेहनत नाही करत. आणि हे चॅनल आहे ना, मी आपल्या रामानंदाचार्यजींच्या संप्रदायाला समर्पित केलेलं आहे. त्याच्यामुळे मी मन लावून आणि जीव तोडून मेहनत करते ह्या चॅनलवरती. आणि खरंच तसा मला प्रतिसाद पण मिळाला ह्या चॅनलकरता, म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकली. आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं फक्त तुमच्या कृपे, तुमच्या साथीमुळे आणि माऊलीच्या कृपेने. त्याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद. काही चुकलं असेल बोलताना तर क्षमा करा, कारण मी कधीकधी खूप भावूक होऊन जाते आणि मला कळत नाही मी काय बोलते. आणि खरंच खूपच एवढी खुश आहे ना, मी नाही सांगू शकत ते शब्दामध्ये की 10,000 सबस्क्रायबर, कारण एक एक सबस्क्रायबर वाढत होता तसं आम्ही एवढं खुश होत होतो ना त्यावेळेला, जेव्हा मी चॅनल चालू केलेलं, आणि आज 10,000 पार केले. खरंच धन्यवाद, सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ नक्की बघा, सर्वांनी पूर्ण पहा. पुन्हा एकदा सर्वांना thank you, thank you, thank you, thank you so much. आणि माझ्या माऊलींना, माझ्या रामानंदाचार्यजींना कोटी कोटी धन्यवाद. आज शक्य करून दाखवलं. एका महिलेने ठरवलं तर ती सगळं काही करू शकते. चला, काही चुकलं असेल तर क्षमा करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय सियाराम मंडळी.